नमस्कार, मी बागेश्री परीख. तन्वी नाईक यांच्या आयुष्य खूप सुंदर आहे या चॅनेलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी रिटायर्ड जज आहे. मी टाटा इन्स्टिट्यूटमधून सोशल वर्क हा सब्जेक्ट घेऊन MA झाले आणि त्यानंतर मी या माझ्या कामाला सुरुवात केली. सुरुवातीच्या काळात मी बापनुघर या संस्थेमध्ये थोडे वर्ष सोशल वर्कर म्हणून काम केलं आणि त्यानंतर मात्र थोडी गॅप घेतली. पण त्याच वेळेला टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसने एक प्रोजेक्ट घेतला होता. तो प्रोजेक्ट असा होता की सिटी सिव्हिल कोर्टामध्ये त्यावेळेला मॅट्रिमोनियल ज्युरिस्डिक्शन म्हणजे वैवाहिक खटले असतात, ते सिटी सिव्हिल कोर्टात चालायचे आणि तिकडचे जे जजेस होते त्यावेळेला त्यांना असं वाटलं की काही काही ज्या केसेस कोर्टापुढे येतात ना, त्या अगदी क्षुल्लक कारणासाठी येतात आणि त्यांनासुद्धा जर काउन्सिलिंग केलं तर आपण लग्नजीवन वाचवू शकू किंवा संमतीने घटस्फोट देऊ शकू, ज्यामुळे कोर्टाचा वेळ वाचणार होता. म्हणून हे प्रोजेक्ट त्यांनी टाटा इन्स्टिट्यूटला घ्यायला सांगितलं आणि मी त्या कामाला सुरुवात केली मॅरेज काउन्सिलर म्हणून. सिटी सिव्हिल कोर्टानेच मला जागा दिली होती बसायला, माझं ऑफिस होतं. खूप सहाय्य केलं सगळ्यांनी आणि हा प्रोजेक्ट घेतला. त्याच्यानंतर तो 4 वर्ष प्रोजेक्ट आम्ही चालवला. माझ्यानंतर एक आणखीन मला जॉईन झाल्या 1 वर्षानंतर आणि आम्ही दोघींनी मिळून तो 4 वर्ष प्रोजेक्ट घेतला होता. त्यावेळेला असं व्हायचं की केसेस जजेसना जेव्हा वाटायचं की ह्या केसेसमध्ये काहीतरी कुठेतरी जिव्हाळा आहे एकमेकांबद्दल, लग्न जीवन वाचवू शकू, त्यावेळेला त्या केसेस आमच्याकडे यायच्या आणि आम्ही अगदी इनडेप्थ काउन्सिलिंग केलं होतं. मी त्यावेळेला अगदी घरीसुद्धा जाऊन त्याच्या नातेवाईकांना भेटणं, मुलांना भेटणं, त्या दोघांचेही इंटरव्ह्यूज घेणं आणि समजावून सांगणं, काउन्सिलिंग करणं, ते कुठे चुकतायत हे त्यांच्या निदर्शनास आणून देणं, अशा तऱ्हेने हे आमचं काउन्सिलिंग असतं. आणि ते काउन्सिलिंग खूप यशस्वी झालं होतं. जवळजवळ 19% केसेसमध्ये आम्ही त्यांना दाखवून दिलं की हे आम्ही केसेस सॉल्व्ह करू शकलो. ह्या बेसिसवरच नंतर फॅमिली कोर्ट अस्तित्वात आलं 4 वर्षानंतर आणि ती फॅमिली कोर्ट ठिकठिकाणी झाली. मग पहिल्यांदा पुणे, त्याच्यानंतर मुंबई, त्याच्यानंतर औरंगाबाद, अशी ती केसेस फॅमिली कोर्ट सुरू झाली. आणि थोड्या वर्षांनी मला बरेचसे जण सांगायला लागले की एवढा तुझ्याकडे एक्सपिरियन्स आहे तर तू जज म्हणून आमच्याकडे येशील तर आम्हाला बरं होईल. तर त्या ह्यानी मला, माझ्याकडे लॉ डिग्री नव्हती म्हणून मी LLB करायला लागलं. मला गव्हर्मेंट लॉ कॉलेज मी जॉईन केलं, म्हणजे मी नोकरी करत होते तरीसुद्धा.
घरचं बघायचं, नोकरी करायची, त्याच वेळेला माझ्या सासूबाई पण वारल्या होत्या, त्याच्यामुळे जबाबदारी खूप होती. मुलगी शिकत होती, ती डेंटिस्ट्री करत होती. अशी सगळी जबाबदारी असूनसुद्धा मी ते गव्हर्मेंट लॉ कॉलेज जॉईन केलं. सकाळी कॉलेजला जायचं, पुन्हा फॅमिली कोर्टात जायचं आणि परत घरी येऊन सगळं स्वयंपाक वगैरे करायचा. असं कठीण गेले 3-3 वर्ष. पण मी LLB झाले आणि LLB झाल्यानंतर 2 वर्षातच माझी नेमणूक झाली. इंटरव्ह्यू घेतला गेला हायकोर्टाकडून आणि माझी फॅमिली कोर्टामध्ये जज म्हणून नेमणूक झाली. वांद्र्याच्या फॅमिली कोर्टात ती सुरुवात होती. अगदी सुरुवातीच्या काळापासून मी तिथे होते. 12 वर्ष ही जजशिप केली. कठीण होतं जरासं, कारण सगळंच नवीन होतं, वेगवेगळ्या केसेस येत होत्या, बराचसा माझा अभ्यास होता, सायकॉलॉजीचा अभ्यास होता आणि काउन्सिलिंगमध्ये मात्र माझी बरीचशी प्रगती झालेली होती. त्यामुळे बऱ्याचशा केसेस मी वाचवू शकले. आणखीन जज झाल्यानंतर मात्र काउन्सिलिंगला थोडंसं कमी पडलं, कारण तेवढा वाव मिळत नव्हता. पण तरीसुद्धा शक्य असेल तेवढं मी केलं आणि 12 वर्षांनी मी रिटायर झाले. ह्या माझ्या सगळ्या अनुभवावर मी एक पुस्तक लिहिलं आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे अनुभूती कौटुंबिक न्यायालयीन खटल्यांची. त्याच्यामध्ये मी सगळे जे माझ्या पुढे ज्या केसेस चालल्या होत्या आणि ज्या लोकांनी वाचाव्या तशा मला वाटलं असं मी ते पुस्तक लिहिलेलं आहे. आणि ते प्रकाशन पण त्याचं झालं. प्रकाशनाला आनंद नाडकर्णी आले होते, त्याच्यानंतर आमच्या स्नेहलता देशमुख होत्या. सगळ्यांनी मला खूपच पाठिंबा दिला होता की तू हे काहीतरी करत राहा, तू सोडू नकोस. आणि त्यानंतर मात्र मी अर्थातच लोकमान्य सेवा संघामध्ये मी जॉईन झाले, कारण मला काहीतरी बसून राहायचं नव्हतं घरी. एवढा मोठा अनुभव होता, तर त्या बेसिसवर लोकमान्य सेवा संघाच्या दिलासा जी शाखा आहे त्यावेळेला ती कार्यरत होती आणि 1913 सालचा असेल साधारण तो काळ, त्यावेळेला हे सुरुवात झाली. आणि हे दिलासा हे मुख्यत्वे करून सिनियर सिटीझन्ससाठी कार्यरत होते. म्हणजे त्यांना भेटणं, त्यांच्यासाठी व्याख्यानं आयोजित करणं, त्यांना हवं नको तुम्ही त्यांच्या सगळ्याच ज्या काही प्रॉब्लेम्स असतात वयाप्रमाणे त्या सॉल्व्ह करणं, असं काम करत होते. पण त्यानंतर मी डॉक्टर आशिष देशपांडे, आमच्या आशाताई कुलकर्णी, रश्मी फडणवीस या सगळ्यांच्या मदतीने आम्ही हेल्पलाईन सुरू केली. कारण मला असं वाटायचं की आम्ही एवढंच आनंद एवढं उपभोगतोय एवढ्या ह्या दिलासाच्या ॲक्टिव्हिटीजमधून, तर इतर लोकांपर्यंत का आपण पोचू नये, म्हणून ही हेल्पलाईन सुरू झाली. हेल्पलाईन म्हणजे फोन लाईनवर ते आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. त्याच्यानंतर त्याची थोडी पब्लिसिटी केल्यामुळे बरेचसे आम्हाला असे कॉल्स यायचे बाहेरगावहून आणि मग आम्ही त्यांना सांगायचो की कसं वागायचं, काय वागायचं. नुसतं व्हेंटिलेशन म्हणजे त्यांच्या मनात इतकी खळबळ असते, ती नुसती त्यांनी व्यक्त केली तरीसुद्धा खूपसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. याच्यामुळे आम्ही ती हेल्पलाईन केली. त्याच्यानंतर प्रत्यक्ष भेट पण होते. आता इथे लोकमान्य सेवा संघाने आम्हाला तर जागा दिलेली आहे, ऑफिस दिलेलं आहे. नंतर ह्या दिलासामधूनच आम्ही 18 व्हॉलेंटियर्स निवडले. थोडं त्यांना ट्रेनिंग दिलं. ट्रेनिंग म्हणजे असं की काय ऐकावं, काय ऐकू नये असे जे कॉल्स येतात तेव्हा, आणि कशा तऱ्हेने थोडंसं काउन्सिलिंग करावं, अशा तऱ्हेचं काम सुरू केलं. त्याच्यामध्ये आम्ही काम करताना बरेचसे अनुभव आम्हाला येतात. त्यानंतर मग देहदान, नेत्रदान, त्वचादान ह्याच्यावर सुद्धा जर कुणाला जर इच्छा करून ठेवायचं असेल तर त्याचंसुद्धा इथे गायडन्स दिलं जातं. त्यानंतर ह्या हेल्पलाईनच्या मध्ये आम्ही आणखीन एक उपक्रम आहे, तो म्हणजे वृद्धाश्रम. बरेचसे महाराष्ट्रातले जे वृद्धाश्रम आहे त्यांचं लिस्ट केलेलं आहे. त्याची पुस्तिका तर केली होती, आता ती पुस्तिका परत करतोय आम्ही, नवीन जे आलेले आहेत वृद्धाश्रम ते ॲड करून. आणि मग जे वृद्ध ज्यांना खरंच जायची गरज आहे त्यांना आम्ही करूनसुद्धा देतो, म्हणजे त्यांना पाठवतो आम्ही तिकडे. मी तर त्यांना फॉलोअप, माझा फॉलोअपसुद्धा असतो की त्यांच्याशी टचमध्ये राहावं, की त्यांची कशी व्यवस्था तिथे आहे वगैरे अशा तऱ्हेने. तर हे असं काम अजूनही चालू आहे मला आणि मला आनंद आहे की मी खूप काम करू शकते अजूनही ह्या वयात. माझं वय बरंच झालेलं आहे, पुढच्या महिन्यात मला 80 वर्ष पूर्ण होत आहेत, पण काहीतरी करत राहावं वयाचा विचार न करता, हे मी ठरवलेलं आहे. कारण लोकांना खूप मदत होते ह्या कामामध्ये आणि मला एक मानसिक समाधान आहे. आम्ही कुणाकडूनही पैसे वगैरे घेत नाही आणि त्याच्यामुळे म्हणजे त्यांना जर डोनेशन वगैरे द्यायचं असेल तर ते देतात, संस्थेला देतात, पण आम्ही हे अगदी फ्री ऑफ चार्ज काम करतो आहे आणि खूप लोकांना फायदा होतो आहे आणि असाच होत राहील. बऱ्याच ठिकाणी मला लेक्चर द्यायला पण बोलावतात, मी तिथे जाते, त्यांच्याशी बोलते, माझे अनुभव आहे ते शेअर करते आणि त्यामुळे बऱ्याचशा लोकांना त्याचा फायदा होतो. काउन्सिलिंगच नुसतं नाही, पण त्यांना एक काहीतरी मन रमवण्याचं म्हणत नाही आहे मी, पण काहीतरी शिकायला मिळतं त्याच्यामधून. त्याच्यामुळे मी ही लेक्चरसुद्धा चालू ठेवलेली आहेत. बऱ्याच ठिकाणी मी लेक्चरसुद्धा देते आणि मग असं हे आयुष्य चांगलं चाललेलं आहे. माझ्या बाकी हॉबीज आहेत बऱ्याचशा.
माझं हे सगळं काम चालू असूनही मी कार्यरत राहायचं, पण मला ज्या हॉबीज आहेत, जे छंद आहेत, ते मात्र पुरे करावेत असं मला वाटतं. तर दरवर्षी मी पूर्वी गणपती करत होते, अजूनही करते. मुलांसाठी वर्कशॉप घेते, त्यांना गणपती, छोटे गणपती करायला शिकवते. असं काम करते आणि मी स्वतः दरवर्षी एक रांगोळी काढते. ही रांगोळी हे पोर्ट्रेट्समध्ये करते. साधारण ज्या अगदी प्रख्यात व्यक्ती आहेत आणि ज्या मला भावलेल्या आहेत अशा व्यक्तींची मी पोर्ट्रेट्स करते, रांगोळीमध्ये करते. असं काम माझं चालू आहे. बरंच मला छंद बरेच आहेत. मला कुकिंगची आवड आहे. मी बेकिंग, कुकिंग हे करत असते आणि लिखाण चालू आहे. मध्ये मध्ये लिहिते सुद्धा. वर्तमानपत्रातून, चतुरंगमध्ये पण माझी आर्टिकल्स वगैरे आलेली आहेत. तर अशा तऱ्हेचं काम चाललेलं आहे माझं सगळं. आतापर्यंत मी मॅरेज काउन्सिलिंग म्हणजे तरुण मुलामुलींचं काउन्सिलिंग करत होते. पण नंतर माझ्या लक्षात आलं की खरी काउन्सिलिंगची गरज आहे ती म्हणजे वृद्धांना किंवा सिनियर सिटीजन्सना. तर त्यांच्यासाठी काहीतरी करावं म्हणून हे सगळं मी सुरू केलं इथे. आणखीन असंच हे चालू राहावं असं मला वाटतं. त्या दृष्टीने मी प्रयत्न करत असते. किती झेपेल माहिती नाही, पण मला एक वृद्धांसाठी डे केअर सेंटर काढायची इच्छा आहे की जिथे वृद्ध येतील, दिवसभर थांबतील. कारण बऱ्याच लोकांना असे प्रॉब्लेम्स असतात की काय करावं समजत नाही, एकटेपणा असतो त्यांना. मग लहान जी यंग मुलं असतात ती नोकरीवर जातात आणि हे जे वृद्ध जे असतात ते घरात एकटे राहत असतात. तर त्यांच्यासाठी जर ते तिथे येऊन जर बसले तर आम्ही त्यांची काळजी घ्यावी कुणीतरी, दिवसभर त्यांना काहीतरी ऑक्युपाईड ठेवावं आणि त्यांचं थोडंसं सांभाळ करावा. म्हणजे काय होईल की यंग लोकांना पण असं भीती वाटत असते कधी कधी. असे जे डिमेन्शियाचे पेशंट्स असतात की घर सोडून जातात, घर बंद करता येत नाही त्यांना, एकटं राहायचं म्हणजे खूप प्रॉब्लेम्स होत असतात. तर अशा तऱ्हेने मला असं वाटतं की लोकमान्य सेवा संघासारख्या मोठ्या संस्था आहेत, त्यांनी जर पुढाकार घेतला आणि त्यांनी जर जागा दिली तर मला असं वाटतं की हे डे केअर सेंटरची एक माझ्या डोक्यात ही कल्पना आहे. कितपत माझं वय आणि साथ देऊ शकेल या सगळ्या मला प्रोग्रामला माहिती नाही, पण इच्छा मात्र आहे. आणि तुम्ही बायकांसाठी विचारलं तर अगदी घरात बसू नये आणि पुष्कळचं करता येण्यासारखं आहे. आमच्याकडे तर मी तर म्हणते की आमच्याकडे या, बोला, त्यांचे काही जे प्रॉब्लेम्स, अगदी प्रॉब्लेम्स नसले ना तरीसुद्धा या, बोला, तुमचं मन मोकळं करा, त्यांनी तुम्हाला बरं वाटेल.
आणि दुसरं म्हणजे मी म्हणते की काहीतरी करत राहा. तुमचे खूप प्रॉब्लेम्स आणि म्हणजे जे वाटेल ते. अगदी बऱ्याच बायका हल्ली नुसते पत्ते खेळतात. ठीक आहे, म्हणजे हरकत नाही, पत्ते खेळणं हे काही वाईट गोष्ट नाही आहे. कुठेतरी मन रमवायला शिका, एकटे घरी राहू नका, कारण एकटेपणाचे खूप प्रॉब्लेम्स एकटेपणामध्ये होतात आणि ते मी अगदी पाहिलेले आहेत. त्याच्यामुळे एवढंच आहे की काहीतरी करत राहा, नुसतं असं घरात बसून किंवा स्वयंपाकामध्ये लक्ष घालून, ते पण चांगलं आहे, पण पूर्ण वेळ स्वयंपाकात घालवू नका, थोडंसं बाहेर निघायला शिका. हा क्लासिकल संगीताची आवड आहे. मी 7 वर्ष गाणं पण शिकलेली आहे, म्हणजे क्लासिकल म्युझिक. माझ्या घरी येऊन शिकवायचे माझे मास्तर. वसंतराव कुलकर्णींच्या क्लासमध्ये शिकवणारे 2 व्यक्ती माझ्याकडे यायच्या, आरोसकर म्हणून त्यांचं नाव होतं आणि त्यांनी मला क्लासिकल म्युझिक शिकवलं. 7 वर्ष मी क्लासिकल म्युझिक शिकले, ख्याल पण गात होते. पण आता मात्र वयाप्रमाणे इथे आल्यानंतरसुद्धा मी गात होते, पार्ल्याला राहायला आल्यानंतरसुद्धा शिकत होते, पण सध्या मात्र हे सगळं कमी झालं आहे. कधीतरी दिलासामध्ये वेळ मिळाला किंवा काही अनुरूप माझ्या गाण्यासारखं काही असलं तर गातेसुद्धा मी, पण फार गात नाही. पण तुम्हाला एक ऐकवते. मी तंबऱ्यावर गाते खरं म्हणजे, पण ऐकवते तुम्हाला. जीवनात ही घडी अशीच राहू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे, प्रीतीच्या फुलावरी वसंत नाचू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे. ही दोन्ही चित्र राजा रविवर्मांच्या चित्रांची प्रतिकृती आहे. मी ही रिटायर झाल्यानंतर मला हे सगळं करायला वेळ मिळाला, कारण जज असेपर्यंत वेळ नव्हता मिळत, तशी वेळ काढून करायचा प्रयत्न करत होते, पण रिटायर झाल्यानंतर ही सगळी पेंटिंग्स मी जास्त सुरू केली. मी शिक्षण कलेचं, चित्रकलेचं फारसं घेतलेलं नाही आहे, पण मी कॉलेजमध्ये असताना अंबुताई धुरंधर ज्या खारला होत्या त्यांच्याकडे थोडे महिने शिकले. त्याच्यामध्ये मला बरंचसं शिकायला मिळालं की रंग कुठले वापरावे, ब्रश कसा धरावा, इथपासून त्यांनी मला शिकवलं होतं आणि त्याचा उपयोग मी आता करते. हे बनारसचं पेंटिंग आहे. ही गंगा नदी आहे आणि त्याच्या बाजूला जे आहे ते तिकडची अशा तऱ्हेची बिल्डिंग्स तिकडे दिसतात.
एक आर्टिस्ट होते, खूप मोठे आर्टिस्ट होते, यशवंत शिरवाडकर त्यांचं नाव. तर त्यांच्या प्रदर्शनाला मी एकदा गेले होते आणि ते अशी पेंटिंग्स करायचे. बनारसवर त्यांनी बरंचसं काम केलेलं आहे, राजस्थानवर बरंचसं काम केलेलं आहे. तर त्यांच्याकडे मी पाहिलं होतं हे आणि मग त्यांच्या पुस्तकात बघून मी हे काढलेलं आहे. आणि हे करायला मी हे ना ब्रशनी केलेलं नाही आहे, याच्यासाठी नाईफ वापरावा लागतो. पेंट नाही, ह्याचा आर्टिस्टचा नाईफ असतो, त्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे त्याला एक टेक्स्चर आहे, तुम्ही हात लावला तर त्याला टेक्स्चर दिसून येतं. तर अशा तऱ्हेने हे केलेलं आहे. आणि बऱ्याचशा इथे तुम्हाला आकृत्या दिसतील, जवळजवळ 34 आकृत्या आहेत ह्याच्यामध्ये या माणसांच्या. तिकडे जाणारी माणसं अशी दाखवलेली आहेत. आणि हे करायला साधारण 3-4 महिने लागले होते मला. वारली पेंटिंगनी सुद्धा मी खूप प्रभावित होऊन गेले होते की आदिवासी लोक आणि इतकं सुंदर पेंटिंग्स ते करतात. मी स्वतः बघितलेलं पण आहे तिथे जाऊन. त्याच्यानंतर मी ठरवलं की माझं एक दार तरी वारलीचं असावं, म्हणून मी हे वारली पेंटिंग माझ्या दारावर केलं. साधेच कलर्स वापरले त्याला. हा कार्डबोर्ड आहे आणि त्याच्यावर ह्याची ॲक्रेलिक कलर्सनी केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये थीम आहे. वरती गणपती उत्सव त्यांचा साजरा होतो, गणपती केलेला आहे, त्याच्या आजूबाजूला त्यांचे म्युझिक आहे त्यांचं. त्याच्यानंतर जे आहे ते व्हिलेज सीन आहे. त्यांच्या ज्या ॲक्टिव्हिटीज, गावातल्या ज्या ॲक्टिव्हिटीज असतात, टोपली विणणं, दळणं किंवा इथे कुकिंग करणं, गाईचं दूध काढणं, विहिरीवरतून पाणी आणणं, ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज गावातल्या आहेत त्यांच्या आणि त्या सगळ्या चित्रित केलेल्या आहेत. हे जे आहे ते होळी आहे त्यांची. होळी अतिशय आदिवासी लोकांमध्ये प्रसिद्ध असते, जशी आपल्याकडे कोळी लोकांची असते तसंच हे आदिवासी होळी खूप साजरी करतात. तर ती होळी दाखवलेली आहे आणि होळीच्या वेळेला आजूबाजूला नाचणारे माणसं दाखवली आहेत, वाजवणारे आहेत, ते वाद्य वाजवत आहेत आणि होळीचा चंद्र दिसेल तुम्हाला पौर्णिमेचा. आणि खाली जे आहे ते त्यांचं पॅडी फील्ड्स आहे, ती म्हणजे तांदळाची शेती जेव्हा ते करतात बरेच जण, ती तांदळाची शेती करण्याचे म्हणजे बरेचसे काय काय त्याच्यासाठी केलं जातं, झोडपणं करणं, हे सगळं हे दाखवलेलं आहे. आणि हा मात्र त्यांचा डान्स मी पूर्ण काढला नाही आहे, थोडाच काढला आहे. हा त्यांचा डान्स आहे. ह्या सगळ्या रांगोळ्या आहेत. मोनालिसा आहे, तिथपासून मी सुरुवात केली. तेव्हा मी नेपियन रोडला राहत होते. त्या मोठं घर होतं आणि घराच्या अगदी मला खाली बसून त्यावेळेला रांगोळी मी काढू शकत होते. त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे अगदी गालिच्याच्या साईजच्या रांगोळ्या होत्या, ह्या सगळ्या काढलेल्या आहेत. नंतर सुद्धा मी हा चालू ठेवला कारण हा छंद होता माझा. हे कोर्टात बसले होते तेव्हा एकदा कोर्टामध्ये आमचं एक्झिट प्रदर्शन होतं काहीतरी, तेव्हा मी हा एका पुस्तकावरून जजचा फोटो काढला होता.
बाकी हे सगळे अमिताभ बच्चन आहे, इंदिरा गांधी, विवेकानंद. <coughs> ह्या रांगोळ्या कशा असतात की सतत बसून काढाव्या लागतात, हात थांबवता येत नाही, कारण एक तुमच्या डोक्यात जे असतं ते त्याच्यावर उतरत असतं आणि एकदा टाकलं की ते बदलता येत नाही, <coughs> त्यामुळे बराच वेळ लागतो. मला आठवते सगळ्यात जास्त वेळ विवेकानंदांच्या चित्राला लागला होता, बाकी 8-8 तासामध्ये होता आणि सतत 8 तास बसायचं. किंवा ह्यावेळेला मात्र सतत 11 तास मी बसले होते. आणि कुठलाही डिस्टर्बन्स त्याला चालत नाही. एकदा तुमचं मन उडलं त्याच्यात की परत त्याच्यातमध्ये पुन्हा त्या इमेजमध्ये जाणं कठीण असतं. पण अशा तऱ्हेने मी एकटी बसून ही रांगोळ्या काढलेल्या आहेत. हां, ही तंजोर पेंटिंग्ज आहेत. ही कला मद्रास म्हणजे चेन्नईची आहे. चेन्नई वगैरे ह्या भागामध्ये, तंजोरच्या भागामध्ये ही सुरुवात झालेली आहे. आणि फार फार किचकट वर्क आहे, कारण बारीक बारीक करतं. ह्याचं काय असतं की ह्याला आधी करून घ्यावं लागतं, थोडासा भाग असा वरती आलेला दिसत असेल तुम्हाला. त्याच्यानंतर त्याच्यावर सोन्याच्या वर्खाच्या सोन्याच्या पट्ट्या असतात त्याला, म्हणजे आपण गोल्ड लीफ म्हणतो ना तसं आहे ते. आणि ते असं लावायचं असतं आणि हे खडे त्याच्यावर लावायचे असतात. ही एक वेगळीच कला आहे, मला ती शिकूनच घ्यायची होती, म्हणून मी खास ह्याच्यासाठी क्लास केला आणि मी शिकले आणि मी अजूनही करते. पण ह्याला वेळ लागतो, मात्र बराच वेळ लागतो. ह्या तीन मी केलेल्या आहेत. बाहेर हे विकत मिळतं पण ते खूप महाग असतं, कारण सोन्याच्या ह्याचं आणि ह्या खडे वगैरे त्याची किंमत खूप जास्त असते आणि ती इथे कुठेही मिळत नाही आपल्याला. ते चेन्नईहून काही 2-3 डीलर्स आहेत त्यांच्याकडूनच ते सगळं मागवावं लागतं साहित्य. आणि हा शाळेत जाणारा गणपती, माझी नात जेव्हा शाळेत गेली तेव्हा तिच्यासाठी मी हा गणपती केला होता. पाटी आहे गणपतीच्या हातात आणि पेन्सिल आहे त्याकडून. अगदीच लहान असतात ती शाळेत जाणारी मुलं. मग हे सगळे मातीचे गणपती आहेत. हा फक्त एक वेगळ्या तऱ्हेचा गणपती केलेला आहे. जसं.